ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र हे खोटे असल्याचे अर्जुन आता चौथ्या भयानक घटनेत कसे सर्वांच्या समोर सिद्ध करतो आणि शेरात सव्वा शेर बनून आता अर्जुनच्या पुढची हुशारी दाखवलेल्या प्रियाने अर्जुनला सुरुवातीच्या तीनही प्लानमध्ये कशी धूळ चारलेली असते, मात्र आता हुशार अर्जुन वकिली डोक्याने चौथ्या प्लानमध्ये प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र हे खोटे आहे हे आता रविराज समोर कसे आणतो आणि आता प्रियाच्या पायावरील ते तुळशीपत्र खोटे आहे हे सिद्ध करण्यासाठी अर्जुन काय करतो आणि ते अर्जुनने केलेले भयानक दृश्य बघून रविराज कसा हादरतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता सुमनने सांगितल्याप्रमाणे प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची जन्मखूण आहे, यावरून प्रिया हीच तन्वी आहे हे आता अर्जुन आणि चैतन्याच्या लक्षात आलेले असते. तेव्हा आता प्रियाचा उजवा पाय बघायचा तरी कसा असा प्लान करून आता सुरुवातीलाच अर्जुनने प्रियाला ऑफिसमध्ये बोलावलेले असते. पण जेव्हा आता प्रिया ही दरवाजा उघडून ऑफिसमध्ये येते त्याच वेळेस आता दरवाजात ग्लास फोडून चैतन्यने काचा केलेल्या असतात आणि त्याच वेळेस तन्वीच्या तळपायात काच घुसलेली असते आणि तेव्हा आता तन्वीला धरून अर्जुनने सोफ्यावर बसवलेले असते खरे आणि आता तन्वीच्या पायातील काच काढते वेळेस अर्जुन आता प्रियाचा पाय बघणार तोच आता अर्जुनच्या मोबाईलवर सायलीचा फोन आलेला असतो आणि आता तो तुळशीपत्र आहे की नाही हे तन्वीच्या पायावरती चेक करायचे तसेच राहून गेलेले असते. त्यानंतर आता तन्वीच्या पायावर तुळशीपत्र बघण्यासाठी अर्जुनने दुसरा भयानक प्लान केलेला असतो आणि त्यासाठी आता ट्रुथ आणि डेअरच्या खेळामध्ये आता आता जेव्हा तन्वीवरती वेळ येते तेव्हा आता अर्जुनने सांगितलेले असते की तन्वी, तू आता मी जसे सांगेल तसेच करायचे आणि आता तन्वी ही अर्जुन जे सांगेल ते करण्यासाठी तयार झालेली असते, कारण त्या खेळामध्ये आता तन्वीला जिंकायचं असतं. तर आता अर्जुन जे सांगेल ते करण्यासाठी तन्वी तयार झालेली असते. सुरुवातीला अर्जुन आता डोक्यावर हात ठेवतो तर तन्वीसुद्धा तीच ॲक्टिंग करते. त्यानंतर अर्जुन हा पद्मासन घालतो तर तन्वीसुद्धा मांडी घालून आता एकदमच अर्जुनसारखी स्टाईल तन्वीने केलेली असते आणि त्याच वेळेस आता तन्वीचा तो उजवा तळपाय आता चैतन्यसमोर येतो आणि डावासुद्धा. तेव्हा आता तन्वीच्या दोन्हीही पायावरती तुळशीपत्राची खूण नसते आणि तुळशीपत्राची खूण आता तन्वीच्या पायावर नाही तेव्हा तन्वी ही प्रिया नाहीच आहे हे चैतन्याच्या लक्षात येऊन ताबडतोब चैतन्य आता अर्जुनला सांगतो. तेव्हा आता अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो.
अर्जुन आता विचार करू लागतो. तर चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, पण आता तन्वीच्या दोन्ही पायावरती तुळशीपत्र नाही ही माझ्या डोळ्यांनी बघितलंय, पण आता ते सगळ्यांच्या समोर आणायचं तरी कसं? तर आता अर्जुन म्हणतो की चैतन्य, तू नक्की तुझ्या डोळ्यांनी खात्री केली ना? तर चैतन्य म्हणतो की 100% शुअर अर्जुन, तिच्या पायावर तुळशीपत्र नाहीच आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मग मित्रा, तू काही काळजी करू नकोस, आता तिचा पाय सगळ्यांच्या समोर कसा आणायचा ना ते मी बरोबर करतो. तर आता लगेचच चैतन्य म्हणतो की पर अर्जुन, तू सुद्धा एकदा तुझ्या डोळ्यांनी खात्री करून घे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मला एकदा खात्री करायलाच हवी. तर आता अर्जुन पुन्हा तिसरा प्लान करतो आणि आता त्यासाठी अर्जुनने तन्वीला सगळ्यात मोठे सरप्राईज म्हणून एक गिफ्ट आणलेलं असतं. तेव्हा आता अर्जुन आता आपल्या प्रेमात पूर्ण बुडाल्याची आता प्रियाला देखील आता खात्री पडलेली असते. त्यासाठी आता प्रिया ही बेडरूममध्ये येते. तेव्हा प्रिया अर्जुनच्या बेडरूममध्ये येताच आता अर्जुन प्रियाला कॉटवर बसवतो आणि म्हणतो की प्रिया, आज मी तुझ्यासाठी सगळ्यात मोठे एक सरप्राईज आणले आहे. तर प्रिया म्हणते की काय रे अर्जुन? तर अर्जुन म्हणतो की तू आता बघच मी काय आणले ते. आणि लगेचच अर्जुन आता प्रियाला आणलेले ते पैंजण आपल्या हातात घेतो आणि लगेचच अर्जुन हळूचच म्हणतो की प्रिया, तुला अडकवण्यासाठी मी हे पैंजण आणले आहे. तर प्रिया म्हणते काय म्हणाला अर्जुन? तर अर्जुन म्हणतो की तुझ्यासाठी हे पैंजण. तर प्रिया खूप खुश झालेली असते. अर्जुन म्हणतो की प्रिया, आता हे पैंजण मी माझ्या हाताने तुझ्या पायात घालणार. असे म्हणत आता प्रियाचा तळपाय अर्जुनने हातात घेतलेला असतो आणि आता अर्जुन तो प्रियाच्या पायात पैंजण घालतो आणि त्याच वेळेस आता प्रियाचा तो पाय अर्जुन समोर आलेला असतो आणि अर्जुनला प्रियाचा तो पाय बघताच सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो, कारण त्यावेळेस प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र असते आणि ते तुळशीपत्र बघताच अर्जुनला शॉक बसून अर्जुनच्या कानातून धूरच निघालेला असतो. अर्जुन म्हणतो की हे कसं झालं? चैतन्य तर म्हटला होता तिच्या पायावर तुळशीपत्र नाही आणि प्रियाच्या पायावर तर तुळशीपत्र आहे, म्हणजे नक्कीच प्रिया तन्वी आहे की काय? तेव्हा आता अर्जुन लगेचच पुन्हा चैतन्यकडे येतो आणि घडलेली सगळी हकीकत चैतन्यला सांगतो. तर आता चैतन्य म्हणतो की हे कसं शक्य आहे अर्जुन, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं तन्वीच्या दोन्हीही पायावरती त्यावेळेस तुळशीपत्र नव्हतं. तेव्हा आता दोघेही विचारात पडलेले असतात. तर लगेचच अर्जुन समोर आता ऑफिसमध्ये घडलेली ती भयानक घटना आठवते. अर्जुन म्हणतो की एक मिनिट चैतन्य, ज्या वेळेस तन्वीच्या पायात काच घुसली होती त्यावेळेस तन्वीच्या पायातून रक्त येत होतं आणि ज्यावेळेस तन्वी ही बाथरूममध्ये पाय स्वच्छ करायला गेली तेव्हा ज्यावेळेस ती बाहेर आली त्यावेळेस रक्तामुळे प्रियाच्या पायावरती ब्लॅक कलरची काहीतरी इंक आपल्या फरशीवरती तिचे डाग पडले होते. म्हणजे नक्कीच ते तुळशीपत्र स्केच पेनने आणि मार्करच्या इंकने रंगवलेले होते. आणि आतासुद्धा तन्वीने ते कशावरून केलं नसेल आणि म्हणजे तन्वीने त्यानंतर खोटे तुळशीपत्र पायावर काढले असे आता दोघांच्याही लक्षात आलेले असते. तेव्हा आता लगेचच अर्जुन चैतन्याला म्हणतो की चैतन्य, एक मिनिट, जर ते तुळशीपत्र खोटे असेल तर केरोसिन जर त्या पायावर आपण त्याचा संपर्क जर त्या इंकशी आला तर ते तुळशीपत्र लगेचच पुसेल. आणि अशी आता चैतन्य आणि अर्जुनची खात्री झालेली असते. आणि सगळ्यात मोठी रिस्क घेऊन आता चैतन्य आणि अर्जुन दोघेही रविराजकडे येतात आणि रविराजला सगळी हकीकत सांगतात. रविराजला अर्जुन म्हणतो की सिनियर, अरे ती तन्वी नाही. ज्यावेळेस आपण ट्रूथ अँड डिअरचा खेळ खेळत होतो त्यावेळेस चैतन्यने तन्वीच्या दोन्हीही पायावर तुळशीपत्र नसल्याचे बघितले. त्यानंतर मी तन्वीला सरप्राईज गिफ्ट म्हणून पैंजण दिलं, पण त्यावेळेस तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची स्पष्ट खूण होती. आणि ज्यावेळेस तन्वीच्या पायात ऑफिसमध्ये काच भरली होती त्यावेळेस देखील तन्वीच्या पायातील रक्तामुळे ती ब्लॅक तुळशीपत्राची इंक खाली फ्लोअरला सुद्धा लागली होती. तेव्हा आता आपल्याला एक तन्वीची परीक्षा घ्यायची आणि तन्वीच्या पायावर ते तुळशीपत्र खोटे आहे की खरे हे बघण्यासाठी मी आता रॉकेलने ते तुळशीपत्र धुणार आहे आणि तेही तुझ्यासमोर. तू सुद्धा मला त्याची परवानगी दे. तर आता रविराजला सुद्धा काय बोलावे नाही काही कळत नसते. शेवटी आता खरे खोटे करण्यासाठी रविराज हा परवानगी देतो आणि लगेचच अर्जुन तन्वीला बाहेर बोलावतो. सगळ्यांसमोर आता अर्जुन तन्वीला तिचा पाय वर करायला सांगतो. तन्वीला मात्र याचा काहीच थांगपत्ता नसतो आणि तन्वी तिचा पाय घाबरतच वर करते. तन्वी म्हणते की काय झालं अर्जुन, पण तू मला असं का बोलतोयस? तर आता अर्जुन म्हणतो की थांब तन्वी, मी तुला सगळं सांगतो, अगोदर तळपाय वर कर. तर आता प्रिया पुन्हा आता पाय खाली घेत म्हणते की नाही बाबा, मी हे असं करणार नाही. कारण आता प्रियाला तिच्या पायावरती तुळशीपत्र हे आठवलेलं असतं. पण प्रिया विचार करते की आता काही जरी झालं तरी माझ्या पायावर तुळशीपत्र आहे, तेव्हा आता घाबरण्याचं काही कारण नाही. असे म्हणत आता तन्वीने पुन्हा ते तुळशीपत्र आता सगळ्यांना दाखवलेलं असतं. लगेचच आता अर्जुन चैतन्यला म्हणतो की चैतन्य, केरोसिन आण. तर लगेचच प्रियाला मोठा धक्का बसतो. अर्जुनने आता प्रियाचा पाय आपल्या हातात धरलेला असतो आणि आता चैतन्य ताबडतोब रॉकेल आणताच अर्जुन ते रॉकेल त्या तुळशीपत्राला लावतो आणि लगेचच ते तुळशीपत्राची इंक आता रॉकेलचा कॉन्टॅक्ट झाल्यामुळे सगळे निघून गेलेली असते आणि प्रियाचा पाय पांढरा फटक पडलेला असतो.
तेव्हा ते समोरचे भयानक दृश्य बघून रविराज सकट सगळेजण हादरलेले असतात आणि रविराजच्या कानातून धूर निघून रविराजच्या डोळ्यासमोर खरे सत्य आलेले असते आणि प्रियाच्या पायावर तुळशीपत्राची खून ही खोटी खून होती आणि प्रियाने आपल्याला फसवलं आणि प्रिया ही तन्वी नाहीये हे सत्य आता रविराजला समजून चुकलेले असते. तर आता रागाच्या रुद्रावताराने प्रिया आपल्या भावनांशी खेळली हे लक्षात येताच रविराज आता तिसरा डोळा उघडून प्रियाला कोणती शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.